नमस्कार, मी मनीषा. आज आपल्यासमोर एक पावसाचं गाणं सादर करणार आहे, जे मराठीतलं आपल्या अत्यंत प्रसिद्ध गाणं आहे, घन घन माला नभी दाटल्या. सध्या पावसाळा पण सुरू आहे, आषाढ महिना सुरू आहे, आता श्रावण महिना येणार आणि पावसाच्या सरी येणार. तर तशात हे मी गाणं आपल्यासमोर सादर करणार आहे. आणि ह्याची कथा एक अशी सांगतात की गदिमा पुण्याला ज्या वेळेला होते त्यावेळेला पाऊस इतका पडला की पार उंबऱ्यापर्यंत पाणी आलं घराच्या. आणि ते पाणी बघून कुठं बाहेर जाता येईना, काही नाही, पण त्यांना ते गाणं हे आत्ताचं घन घन मला सुचलं, त्यांच्या लेखणीतून ते उतरलं आणि आपल्याला अप्रतिम अवीट गोडीचं गाणं ऐकायला मिळालं. हे मन्ना डे यांनी गायलेलं गाणं आहे. म्हणजे मन्ना डे हे सुद्धा एक अमराठी गायक, पण त्यांनी इतकं सुंदर गाणं म्हटलं आहे की हे अतिशय अप्रतिम अवीट गोडीचं अजरामर असं गाणं आहे. ते मी आज आपल्यासमोर मला येईल तसं सादर करणार आहे. माझं खूप आवडतं गाणं आहे. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. केकारव करी मोर काननी उभवून उंच पिसारा. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. कालिंदीच्या तटी श्रीहरी तशात घुमवी धुंद बासरी. एक अनामिक सुगंध येतो, एक अनामिक सुगंध येतो ओल्या अंधारा, ओल्या अंधारा.
कृष्ण विरहिणी कोणी गवळण, तिला अडविते कवाड अंगण, तिला अडविते कवाड अंगण. अंगणी अवघ्या तळे साचले, अंगणी अवघ्या तळे साचले, भिडले जलधारा, भिडले जलधारा. केकारव करी मोर काननी, उभवून उंच पिसारा. नमस्कार. मला जसं आलं तसं मी सादर केलं. आपल्याला जर आवडलं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मला पण तेवढी स्फूर्ती मिळते. आपल्याकडून मला भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे माझ्या चॅनलला. आणि असंच काहीतरी म्हणजे आपल्याला जे येतं ते सादर करायला मलाही आवडतं. धन्यवाद. जय श्रीराम.